सर्वांना नमस्कार. Shri Archana हे यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत पक्ष पंधरवाड्याचा अर्थ आणि त्याचे धार्मिक महत्त्व. आणि आज अजून एक मला सांगावंसं वाटतं की पितृपक्षाचं महत्त्व सांगताना सर्वप्रथम स्मरण होते ते मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचं. तर पक्ष म्हणजे काय? पक्ष म्हणजे चंद्राचा कालखंड, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा. पंधरवाडा म्हणजे 15 दिवसाचा कालावधी. म्हणून पक्ष पंधरवाडा म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंतचा कालखंड. ह्या 15 दिवसाचा विशेष असा काळ आहे जो पूर्वजांना म्हणजेच पितरांना समर्पित मानला जातो. या काळात आपण या काळाला, ह्या कालखंडाला कोणी कोणी पितृपक्ष, श्राद्ध पक्ष किंवा महालय पक्ष असंही म्हणलं जातं. मी आधीच सांगितलेलं की हे पितृपक्षाचं महत्त्व सांगताना आपण श्रीरामाचं मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचं सुद्धा आपल्याला सर्वप्रथम स्मरण होते. लंकेवर आता रावणाचा पराभव करून, सीता देवीचं रक्षण करून आणि धर्माचा विजय घडून श्रीराम अयोध्येला परतण्याचा तयारीत होते. पण त्या त्या काळात आला होता भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष. हे कथा आहे, रामायणामधली कथा आहे. ही मी थोडक्यात इथं सांगते की पितृपक्षाचं महत्त्व आपल्याला सांगण्यासाठी ही कथा मी सांगितलेली आहे. श्रीरामाने विचार केला की मी पिताश्री दशरथ महाराजांना वचन दिलं होतं की त्यांच्या इच्छांचा मान ठेवीन. आज ते देहाने माझ्यासोबत नाहीत, परंतु त्यांचा आत्मा माझ्या प्रत्येक कृतीत आहे. अयोध्येला परत जाण्याआधी जर मी एक पितृपक्ष नाही केलं तर माझं कार्य अपूर्णच राहील. मग श्रीराम आणि लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्यासह समुद्रकिनारी बसून पूर्ण विधीपूर्वक श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं. त्यांनी आपल्या पिताश्री दशरथ महाराजाचं तसेच संपूर्ण रघुकुलातील पितरांचं स्मरण करून अन्न जल अर्पण केलं. आणि पितृपक्षामध्ये सगळे आपले घराण्यातले सगळे सगळ्या लोकांचं सुद्धा इथं श्राद्ध पक्ष करायचं असतं. पक्षामध्ये श्राद्धामध्ये फक्त वर्ष श्राद्ध किंवा श्राद्धामध्ये फक्त एकट्याचंच करायचं असतं, पण हे पक्ष पंधरवाडामध्ये सगळ्या आपल्या घराण्यातील जे दिवंग गेलेले आहेत त्या लोकांचं करायचं असतं. या श्राद्धामुळे दशरथ महाराजांचा आत्मा प्रसन्न झाला आणि पितरांना तृप्ती मिळाली आणि त्यांनी रामकुलाला आशीर्वादसुद्धा दिला. या घटनेतून आपल्याला काय एक मोठा संदेश मिळतो. धर्मशील, आदर्शवत आणि परमेश्वराचा अवतार असलेले श्रीरामसुद्धा आपल्या पितराचं ऋण विसरले नाहीत. त्यांनी दाखवून दिलं की हे पितृपक्ष करणं हे फक्त एक विधी नाही, तर पूर्वजाप्रती कृतज्ञतेचं एक प्रतीक आहे.
आजही आपण पितृपक्षात जेव्हा श्राद्ध, तर्पण किंवा दान करतो तेव्हा ते श्रीरामाने दाखवलेल्या परंपरेचं एक अनुसरणच असतं असं मला वाटतं. म्हणूनच आपण लक्षात ठेवायचं की पितृपक्ष हा फक्त धार्मिक परंपरा नाही आहे, तर तो आपल्या कुळाचा सन्मान आहे आणि पूर्वजाप्रती कृतज्ञतेचा एक उत्सव आहे. आणि या कृतज्ञतेचा आदर्श आपणास मिळतो तो भगवान श्रीरामाकडून. श्रीरामाने सुद्धा हे पक्ष पंधरवड्यातलं श्राद्ध केलेलं आहे असा उल्लेख रामायणामध्ये आपल्याला मिळतो. रामायणामध्ये ह्या उल्लेख आपल्याला मिळतो. आणि त्यांनी श्राद्धसुद्धा केलं. श्रीरामाने श्राद्धसुद्धा जेव्हा दशरथ राजा हे गेले होते, त्यांचं मृत्यू पावले होते, तेव्हासुद्धा त्यांनी श्राद्ध केलं होतं, असाही उल्लेख आपल्याला रामायणाच्या कथेमध्ये मिळतो. ह्याच्यावरून आपल्याला कळतं की हे पक्ष पंधरवड्यात श्राद्ध किंवा तर्पण किंवा आपल्याला जसं जमलं तसं करणं आवश्यक आहे. प्रत्यक्ष श्रीरामाने केले, देवाचा अवतार असलेले श्रीरामाने सुद्धा हे व्रत केलेलं आहे. तर आपण हे पक्ष पंधरवड्यात अवश्य करावं. हे श्रीरामचंद्रा, जसं आपण आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांना तृप्त केले, तसेच आमची पितराप्रती कृतज्ञता सदैव जागृत राहू दे, हेच मी श्रीरामाच्या चरणी समर्पण केलेलं आहे, म्हटलेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.